Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण सगळे मस्त आहोत. आणि दुपारी मी ब्लॉग स्टार्ट केला आहे 12 वाजतात. मी गेले होते बाहेर, काही थोडंसं सामान आणायचं होतं आणि मी गेले होते 11 वाजता. मी विचार केला की 11 वाजताच बाहेर पडते, इतकं काय ऊन नसणार आहे वगैरे, कारण आता स्कूलला सुट्टी असल्यामुळे कसं दुपारच्या वेळी असं म्हणजे किंवा सकाळच्या वेळीसुद्धा बाहेर पडायचं होत नाही. पण इतकं ऊन होतं, इतकं ऊन ऊन होतं की आल्यानंतर मी बसूनच राहिले अर्धा पाऊण तास फॅनखाली. खूप त्रास झाला मला दिवसभर, माझं डोकं पण दुखत होतं म्हणजे उन्हामुळं. मला वाटलंच नाही 11 वाजता इतकं ऊन असू शकतं, खूप उन्हाळा आहे. सो मी तुम्हाला सजेस्ट करेन की काम असेल तरच बाहेर जा, अदरवाईज जाऊ नका. ज्यांना जावंच लागतं त्यांना काही ऑप्शन नाही आहे. तर येताना मग मी लस्सी घेऊन आले आणि मुलांना फ्रुटी हवी होती तर फ्रुटी त्यांच्यासाठी घेऊन आले. मग ती लस्सी पीतच म्हणजे खात बसले, मलाही लस्सी होती तर खातच तिथे बसून राहिले. माझ्या घरात एक बरं आहे की हवा म्हणजे उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, हवा भरपूर आहे. जसं की मी नेहमी सांगते, समुद्राच्या समोरच असल्यामुळं. आणि उन्हाळ्यात तर खूप हवा असते, पण प्रॉब्लेम हा होतो की हवेचा ते त्रास होतो, म्हणजे अक्षरशः TV वगैरे हलतो आणि वस्तू पडतात. काही वेळेला काचा वगैरे पण फुटायची शक्यता असते. आता आमच्या वरच्या फ्लोअरवरती त्यांची पूर्ण ग्लास जी आहे बाल्कनीची ती फुटली होती. तर हे पण ड्रॉबॅक्स आहेत या बिल्डिंगचे. आज अक्षय तृतीया आहे. हा जो ब्लॉग आहे तो अक्षय तृतीयेचा ब्लॉग आहे. सगळं मी आवरलेलं आहे माझं. जनरली कसं होतं, ज्या दिवशी सण असतो त्यावेळेला मी मस्त एकदम साडी वगैरे सकाळपासूनच नेसते, परत दुपारी चेंज करते, परत संध्याकाळी नेसते, म्हणजे खूप उत्साहात असते मी. पण यावेळी माहीत नाही मला का, पण मला साडी वगैरे नेसायची इच्छाच नाही झाली. असं काही रिझन मला असं काही समजत नव्हतं की का नाही वाटत आहे मला, पण मला जस्ट नव्हतं वाटत. तर मी विचार केला की चला संध्याकाळी आपण मस्त एकदम रेडी होऊया आणि मग जायचंच होतं बाहेर तर बाहेर जाऊया. तर ते तुम्हाला कळेलच आता ब्लॉगमध्ये की संध्याकाळी पण मी काही रेडी झाले नाही झाले वगैरे. तर माझ्या कॉडसेटची पण तुम्ही लिंक मागितली होती. तर त्या कॉडसेट जे आहे, हा एक कॉडसेट आहे. कालच्या ब्लॉगमध्ये जो बघितला तो मी ट्रॅव्हलिंगसाठी यूज केला होता व्हिएतनाममध्ये. तर हे मी ऑफलाईन घेतलेलं आहे, त्यामुळं माझ्याकडे काही त्याची लिंक नाही आहे. मी क्रॉफर्ड मार्केटला गेले होते त्यावेळी घेऊन आले होते आणि हे खूप मस्त आणि छान आहे. दिवसभर घरी घालायला बेस्ट आहे. तुम्ही खरंच म्हणजे जर तुम्ही नाईट ड्रेस घालत असाल किंवा गाऊन घालत असाल किंवा कुर्तीज घालत असाल तर असे कॉर्डसेट घ्या. उन्हाळ्यामध्ये खूप मस्त दिसतं आणि एकदम कम्फर्टेबल. म्हणजे दुपारच्या वेळेला जेव्हा मी पडते ना, अगदी मी झोपले जरी नाही, पडले फक्त, त्यावेळेलासुद्धा मला अशी सवय आहे की मी कम्फर्टेबल कपडे घालून पडते. म्हणजे मी नाही आहे अशा सकाळी घातलेल्या कपड्यांमध्ये मी पडू शकत. पण हा जो ड्रेस आहे किंवा हा जो कॉर्डसेट असा आहे की मी दिवसभर तो वेअर करू शकते आणि अगदी रात्री झोपायच्या वेळेला चेंज करते.
तर बेडशीट जी आहे ती व्यवस्थित घालून घेते. चेंज केली आज मी बेडशीट. नेहमी मी गुरुवारी आणि रविवारी चेंज करते, बट आज बुधवार आहे आणि घाण झाली होती. आणि तुम्हाला माझा बेड खूप मोठा वाटत असेल तर मोठा बेड झालेला नाही आहे. मी 0.5xमध्ये शूट करते आहे, कारण ना 1xमध्ये शूट केलं की असं जेवढं पाहिजे तेवढं असं सगळं दिसत नाही व्यवस्थित, म्हणून 0.5मध्ये दाखवते की तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल. पण त्याच्यात झालं आहे कसं, तो जो बेड आहे तो खूपच असा लांब झाला आहे असं वाटतं आहे. आणि जसं की मी नेहमीच म्हणते की बेडरूम आणि किचन दोन्ही स्वच्छ झालं की म्हणजे अख्खं घर स्वच्छ असल्यासारखं वाटतं. म्हणजे बेडरूम म्हणजे बेड अस्ताव्यस्त पडला असेल आणि अख्खं घर लखलखत असेल तरी मला काही स्वच्छ नाही वाटत. सेम माझं किचन प्लॅटफॉर्मच्या बाबतीत आहे. आणि माझंच नाही, मी खूप जणींचं असं ऐकलं आहे की हे होतं सगळं, म्हणजे असं असतं की बेड आणि किचन प्लॅटफॉर्म जो आहे तो क्लीन झाला की सगळं घर स्वच्छ झाल्यासारखं वाटतं. पण तरी मी सगळ्यात शेवटी बेड स्वच्छ करते, कारण बऱ्याचदा अभिषेक लेटपर्यंत झोपतो, त्याच्या झोपेचा प्रॉब्लेम असल्यामुळं तो रात्री खूप उशिरा झोपतो. सो सकाळी तो लवकर नाही उठत. त्यामुळे माझं सगळ्यात लास्टचं काम हे असतं दिवसभरात, म्हणजे सकाळचं. त्यानंतर आत्ता 12-12:30पर्यंतच ना मी सगळे पडदे वगैरे जे आहेत ते बंद करून ठेवते, कारण त्यानंतर मग या साईडला सूर्य जो आहे तो जायला लागतो आणि मग ऊन खूप येतं. आणि जसं की इकडे भिंत नाही आहे आणि काच आहेत, त्यामुळे खूप जास्त गरम गरम होतं, अगदी AC लावला तरीसुद्धा. पण म्हणून मग मी 12 वाजताच पडदे जे आहेत ते बंद करून ठेवते. हॉलचे पडदे तर तुम्हाला माहिती आहेत, येलो आणि व्हाईट कलरचे आहेत आणि ट्रान्सपरंट आहेत पूर्ण. तिथे पण मला घ्यायचेच चांगले पडदे. बघू आता मी घेईन, ग्रे कलरमध्ये घ्यावं असं विचार करते. स्वयंपाक तर माझा सगळा झाला होता, पण पुऱ्या तळायच्या बाकी होत्या. आज अक्षय तृतीया आहे तर माझा प्लॅन होता की आमरसपुरी करण्याचा, तर पुरी तळायची बाकी होती. आणि अभिषेक काही असं तळलेलं म्हणजे डीप फ्राय केलेलं खात नाही, हल्ली तर शॅलो फ्राय केलेलं पण खात नाही, फक्त एअर फ्रायरचंच खातो. तो मला बोलत होता की तू पाण्यामध्ये, त्यांनी कुठली तरी एक रेसिपी बघितली होती, पाण्यामध्ये पुऱ्या तळ आणि त्यानंतर त्या एअर फ्रायरला लाव वगैरे. तर हे सगळं तर मला करायला काय म्हणजे इतका तामझाम मला नको होता, म्हणून मी त्याला बोलले की चल बाबा तुला सरळ चपाती करते आणि आमच्यासाठी एक 8-10 पुऱ्या करते आमच्या तिघांसाठी. तर तेच इथे मी करते. आणि मला पुऱ्या तळायची, पुऱ्याच असं नाही कुठलंही म्हणजे डीप फ्राय करायची खूप भीती वाटते. आधी काही मी अशी घाबरायची नाही, पण आता मला वाटते, कारण मी हॉस्टेलला राहत होते तर त्यावेळेला एक मुलगी ना, हॉस्टेलमध्ये कसं किचन वगैरे असलं तरी तुम्ही तिथे जास्त काही करू शकत नाही, फार फार तर तुम्ही मॅगी बनवू शकता, मॅक्स चहा बनवू शकता, ह्याच्यापेक्षा जास्त काही नाही. पण ज्या मुली ह्याच्यामध्ये म्हणजे काय बोलतात PG किंवा फ्लॅटमध्ये राहायच्या ना, तर ते स्वतः स्वतःचं जेवण बनवायच्या. तर ती एक माझी फ्रेंड होती, तर त्या लोकांनी केला होता मेदूवडा. तर तो मेदूवडा असाच डीप फ्राय करायच्या वेळेला ती अशी वाकून बघत होती, कारण तिथे काही आपल्याकडे असे छोटे मोठे हे नसतात, भरपूर सारे भांडी, काही छोटे असतात काही मोठे असतात. तर ते मोठ्या ह्याच्यामध्ये ते डीप फ्राय ती करत होती आणि ती वाकून बघत होती आणि त्याच टाईमला तो जो मेदूवडा होता तो फुटला आणि ते तेल जे होतं ते उडून सगळं पूर्ण तिच्या चेहऱ्यावर उडलं होतं. आणि त्यानंतर तिने आमची ती मेस जी होती ती जॉईन केली होती आणि मेसमध्ये मी तिला भेटले होते. आणि जी तिची अवस्था होती, जे असे चेहऱ्यावर फोड आले होते, तेव्हापासून मला हा तळणं हा प्रकार अजिबात म्हणजे खूप मला भीती वाटते याची. मला अशी पण आगीची भीती वाटते आणि मला इलेक्ट्रिक वस्तूंची भीती वाटते, कारण मला इलेक्ट्रिक वस्तूंचा लगेच शॉक बसतो. जर एखाद्या व्यक्तीला त्या म्हणजे थोडा पण काही जाणवत नसेल तर मला तिथे शॉक बसतो. काय माझी बॉडी कशी रिॲक्ट करते माहिती नाही. म्हणजे एखादी वस्तू आहे त्याला मी हात लावला, मला शॉक बसला, सेम वस्तूला अभिषेकला बसणार नाही, अशी माझी बॉडी रिॲक्ट करते. त्यामुळे इलेक्ट्रिक वस्तू असतील किंवा आग असेल याच्यापासून मी लांबच राहते. आता जेवण तर बनवायला पाहिजे आगीवर, तर त्याची सवय झाली आहे, पण हे फ्राय वगैरे जे करणं आहे ना, म्हणून मला ते एअर फ्रायरच जे आहे ते बरं वाटतं. आणि आता मी वाढून घेतलं आहे. ही आहे आमची आजची थाळी. मी असं सगळं बनवलेलं आहे. खूप काही असं वाव असं नव्हतं, जे होतं ते टेस्टी होतं असं होतं. त्यानंतर मस्त झोप घेतली. आमरसपुरी खाल्ल्यानंतर झोप तर पाहिजेच. झोप घेतली आणि मग उठून आले माझ्या बाल्कनीमध्ये माझ्या झाडांना पाणी घालायला. झाडं माझी पूर्ण गेली, म्हणजे मी व्हिएतनाम आणि त्यानंतर सांगलीमध्ये तर बरीच झाडं गेली. जी इंडोर प्लांट्स जे आहेत, मनी प्लांट्स जे आहेत, ते सगळेच्या सगळे जगले, सगळे व्यवस्थित जगले, कारण मी त्यांना बाथरूममध्ये ठेवून गेले होते. तसं तर मी सगळ्याच झाडांना बाथरूममध्ये ठेवून गेले होते, पण इंडोर प्लांट्स छान जगले. मनी प्लांट्सना अगदी 2-3 दिवसातून एकदा पाणी घालावं लागतं, त्यामुळे तर ते जगलेच. चाफ्याचं झाड जे आहे मोठं ते बाहेर ठेवलं होतं, कारण ते आता शक्यच नाही उचलून आतमध्ये ठेवणं, इतकं मोठं झालं आहे. ते जगलं. आणि एक बोन्साय आहे आणि गवती चहा, बाकी तुळस वगैरे सगळं गेलेलं आहे, कढीपत्ता गेलेला आहे. आता जी झाडं जी आहेत ती मी डायरेक्ट जूनच्या पहिल्या वीकमध्ये आणेन, जेव्हा पावसाळ्याची सुरुवात व्हायला सुरू झालेलं असतं, कारण तोपर्यंत असंही काही अर्थ नाही आणण्यात, ते मरून जातील. फक्त तुळस तेवढी मी आणेन, तुळस पाहिजे घरी म्हणून. त्यानंतर परत रात्रीच्या वेळेला सगळं आवरून झालं, थोडंसं पोरांना फिरवून आणलं खालून खेळायला वगैरे. आणि जे मी ठरवलं होतं साडी वगैरे नेसेन, तर ते काही झालं नाही माझ्याकडनं. मला पूर्ण दिवसभर असं सणाचा फीलच येत नव्हता. इवन मी अभिषेकला पण बोलले, का काय माहिती आज सणाचा फील येत नाही आहे, मला इच्छा होत नाही आहे जाऊन साडी नेसावी वगैरे, माहिती नाही काय होत होतं. तर परत एकदा इथं मी पुऱ्या ज्या आहेत 4 करून घेते आहे, कारण युधवीरनं खूप आवडीने पुरी आणि आमरस खाल्लेला होता. आणि मग त्याची फरमाईश होती की मम्मा सेम तू संध्याकाळी पण कर. मग मी केलं. पुरीचा खूप कंटाळा येतो मला, पण तरी पण केलं. आणि असं काही मी तेवढ्याशा छोट्या पुऱ्या लाटते असं नाही, एक मोठी चपाती लाटते आणि ते वाटीनं पाडते, पण ठीक आहे तरीसुद्धा फुगतात वगैरे, म्हणजे चांगल्या लागल्याशी मतलब आहे. ते काही सागरसंगीत मी काही फार करण्याच्या फंदात पडत नाही. मी खूप गोष्टी ना सागरसंगीत पद्धतीनं करते, पण त्याची मला आवड पाहिजे. पुऱ्या करायला मला आवडत नाही. आत्ता मी केलं पण नसतं, पण युधवीरनं सांगितलं तर त्याला खायचं आहे, कारण त्याची खायची ऑलरेडी खूप नाटकं असतात, पण एखादी गोष्ट जर तो आवडीने खातोय तर मग मात्र मी करतेच करते त्यांना सांगितलं तर. आणि अभिषेकला पण त्याची रील अपलोड करायची होती, तर ते पण तो मला विचारत होता की काय करू, कसं करू वगैरे, तर ते सगळं मी त्याला सांगत होते. आणि आता आम्हाला जायचं आहे बाहेर. अकिरा युधवीरला मी रेडी केलं आहे, त्यांना छान सणाचे म्हणजे ट्रॅडिशनल कपडे घातलेत, पण मी तर अशीच निघेन कारण माझा काही मूड नाही आहे. जसं की मी तुम्हाला 17 वेळा सांगते, ॲक्च्युअलमध्ये मी इतक्या वेळेला सांगते ना, तसं होतं का होतं मला माहीत नाही, माझा बिलकुल पण मूड नव्हता. म्हटलं सगळं करून जाऊया, पुऱ्या काय आल्यानंतर तळायचं म्हटलं तर फार वेळ होईल, कारण पाडव्याच्या दिवशी आम्ही जेव्हा अकिराला कानातलं घेतलं होतं त्याच वेळेला अभिषेकसाठी एक स्टड कानातला करायला टाकला होता आम्ही. पण त्यानंतर व्हिएतनाम आणि त्यानंतर आल्यानंतर आजोबांचं जाणं आणि सांगलीला जाणं या सगळ्यामध्ये ते विसरून गेलो होतो आम्ही. तर मग आता परवा लक्षात आलं, म्हटलं चला जाऊया, अक्षय तृतीयेच्या दिवशीच जाऊन घेऊन येऊया. मग तेच आम्ही घ्यायला गेलो होतो. अकिरा युधवीर बघा, आता मी घरी जातोय, जाताना काय मी शूट नाही केलं, सोन्याच्या दुकानात पण काही शूट नाही केलं. सोनार आमचा म्हणेल नेहमी नेहमी येऊन काय इथं शूट करत असते हे, कारण पाडव्याच्या वेळेला मी केलं होतं ना. मग घरी जातोय आणि इथे पार्सल वगैरे आलेलं वॉचमनकडे होतं, ते सगळं घेऊन जातोय. अकिरा छान इथं रेडी झालेली होती, युधवीरला छान मी रेडी केलं होतं. अकिरा आणि युधवीरचा हा ट्विन ड्रेस होता, पण अकिरा नाही बोलली तो ड्रेस घालायला, तिचा तसा सेम नाही, सेम त्या कलरमध्ये ब्रदर सिस्टर वगैरे असतं ना त्या टाईपचं, तर ती नाही बोलली, म्हणून मग म्हटलं राहू दे. आता जाताना जेव्हा मी ड्रेस यांचा काढत होते ना, तर माझ्या डोक्यात आलं की चल आपण अर्धा तासात जाऊन येऊ. आणि हे जे कपडे आहेत त्यांचे इतके कपडे भरलेत आणि एवढे सुंदर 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 ड्रेसेस आहेत ना अकिराचे, तर म्हणजे हार्डली एकदा दोनदा तिने घातले आणि तिला बसायचं बंद झालं, असे इतके कपडे आहेत. तर मी ते ठरवलं होतं की ते कपडे कपाट जे आहे ते लावूया, पण येई येईपर्यंत आम्हाला सोनाराच्यात खूप वेळ लागला, कारण खूप गर्दी होती काल. तर येई येईपर्यंत आम्हाला 10:15 वाजले आणि आता जर मी हे लावत बसले तर ऑलमोस्ट माझा तास, 1.5 तास, 2 तास जाईल. म्हणून मी विचार केला की हे असंच कोंबून देते, आणि हे असं याच्यासाठी कोंबते मी कारण ते उद्या परत पडणार आहे दरवाजा उघडल्या उघडल्या, आणि तरच ते लावलं जाणार आहे. आता अपूर्वा यायची काही चिन्ह नाही आहेत इतक्यात, कारण ती बिझी आहे तिच्या सगळ्या शेड्यूलमध्ये, त्यामुळे तिच्यावर अवलंबून आता मी नाही राहू शकत की ती येईल आणि त्यानंतर मी माझं कपाट लावेल वगैरे. तर उद्याच्या एका टू do लिस्टमध्ये हे महत्त्वाचं काम आहे की पोरांचे कपडे जे आहेत ते लावायचं. कपडे इतके नाहीच आहेत मुळात, साईडलाच काढायचे भरपूर सारे आहेत, म्हणजे न बसणारे, काही टाकून द्यायचे जुने, असे मी खूप ठेवते, खूप पसारा ठेवते. माझं टाकायचं कुठलंही मन नाही करत, वस्तू झाल्या काय झालं मी खूप ठेवते. आणि आज ठेवलेली वस्तू पुढच्या वेळी जेव्हा आपण साफसफाई करतो त्यावेळी टाकून देते, त्या पूर्ण पिरियडमध्ये त्याचा काही यूज झालेला नसतो. पण आहे मला ती सवय, माझं टाकायचं कुठली वस्तू मन नाही करत. इवन ब्लिंकिटच्या पिशव्या बॉक्सेस पार्सलचे हे सुद्धा मी ठेवायचे. आता ती जरा माझी सवय कमी केलेली आहे. तर हे सगळं आता कोंबते आणि त्यानंतर या ब्लॉगचा एंड करते, कारण आता मला झोपायचं आहे चेंज वगैरे करून, पोरांना जेवण घालेन, त्यांना चेंज वगैरे करून आणि मग आम्ही झोपू. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला? बऱ्याच दिवसांनी आता छान छान असे ब्लॉग मी टाकते आहे, छान छान म्हणजे घरातले असे ब्लॉग टाकते. तर कसं वाटलं हे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि पुन्हा भेटते तुम्हाला आणि नाही आणि पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.